नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिका प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. या मालिकेमध्ये रविराज किल्लेदारांची भूमिका अभिनेते सागर तळशीकर यांनी साकारली आहे. खरं तर ही भूमिका त्यांच्या खूपच जवळची आहे, कारण अभिनय क्षेत्रात येण्याअगोदर सागर तळशीकर हे वकिली करत होते. खऱ्या आयुष्यातही ते ही भूमिका जगले आहेत असे म्हणायला हरकत नाही. ठरलं तर मग मालिकेत ते नायिकेचे वडील आहेत, पण खऱ्या आयुष्यात त्यांच्या मुलीसुद्धा अभिनेत्रीसारख्याच देखण्या आहेत. मृण्मयी आणि अर्जवी या दोन मुली तसेच अंजोर हा मुलगा त्यांना आहे. दरम्यान सागर तळशीकर यांच्या पावलावर पाऊल टाकत त्यांची मुलगी अर्जवीने मॉडेलिंग क्षेत्रात एंट्री केलेली आहे. कॉटन किंगच्या नामांकित ब्रँडच्या जाहिरातीत अर्जवी झळकली असून एका तेलुगू चित्रपटासाठीही तिने अभिनय केला आहे. तसेच ती सोशल मीडियावरही सक्रिय असून अनेकदा फोटो आणि व्हिडिओही चाहत्यांसोबत शेअर करत असते. अर्जवीने मराठी इंडस्ट्रीत नशीब आजमावे असे मत सागर तळशीकर यांना चाहत्यांकडून करण्यात येतं. ती या इंडस्ट्रीत दाखल झाली तर नक्कीच मोठं यश मिळू शकेल असा विश्वास त्यांना आहे. तर ठरलं तर मग मालिकेतील तुम्हाला रविराज किल्लेदारांची भूमिका आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.